दुचाकी चालविताना विद्यार्थिनीचा अपघातात मृत्यू. मित्रासोबत दुचाकीवर फिरायला निघालेल्या विद्यार्थिनीचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना यवतमाळ बायपास रोडवर घडली आहे. बी फार्मसी कॉलेजमध्ये प्रथम वर्षाला higoli जिल्ह्यातील कळमनुरी येथील अठरा वर्षीय शुभांगी शिंदे ही आपल्या मित्रासोबत फिरायला देवगावकडे दुचाकीने गेली होती. आशुतोष तापडिया वय बावीस या तिच्या मित्राला मागे बसून स्वतःची दुचाकी शुभांगी चालवत होती. बायपासवर एका वळणावर तिचा तोल सुटला कारणाने दुचाकी अनियंत्रित झाली व कडेला दोघेही पडले. त्यात शुभांगी हिला गळ्याजवळ मोठी दुखापत झाली व आशुतोष याला युवकाला पायाला मार लागला. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. घटनेची माहिती काही नागरिकांनी एकशे बारावर दिली असता एकशे बारावर चालक मनोज धोटे पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी अनेकांना शुभांगीला उचलण्याकरता मदत मागितली, परंतु जमा झालेल्या त्या नागरिकांनी बघायची भूमिका घेतली. कसेबसे मनोज धोटे यांनी वेळ न गमावता जखमी युवती व युवकाला एकशे बारामध्ये टाकले व लगेच ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे उपचाराकरिता आणले. डॉक्टरांनी लगेच उपचार सुरू केला, मात्र दुर्दैवाने शुभांगी हिची प्राणज्योत मावळली व डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. युवकावर उपचार करण्यात आला. शुभांगी हिच्या पालकांना सदर घटनेची माहिती देण्यात आली. दत्तापूर पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनेची पुढील तपास दत्तापूर पोलीस करीत आहे. Loktrishul news, Dhamangaon railway.
Like, comment, and subscribe.